पैठण तालुक्यातील मौजे नवगाव येथील डॉक्टर मधुकर ताकपिरे यांनी 1996 साली बीड येथून आपलं शिक्षण पूर्ण करून पुणे येथे विविध हॉस्पिटलमध्ये दांडगा अनुभव घेऊन नवगाव येथे आपल्या वैद्यकीय सेवा करण्यास सुरुवात करून वैद्यकीय क्षेत्रातील उच्च असलेली MD पदवी प्राप्त करून आजपर्यंत अनेक मोठमोठे आजार दुरुस्त करून आपल्या ग्रामीण भागात अगदी अल्प दरात सेवा देण्याचा उच्चांक केला. आजपर्यंत त्यांनी आपल्या होमिओपॅथिक औषधानं 20 mm, 16 mm, 15 mm असे मुतखडे विना ऑपरेशन पाडलेत. अनेक जुनाट आजारांवर उपचार करून अनेक रुग्णांना अगदी अल्प दरात उपचार देऊन आपल्यावर उपकार करीत आहेत. त्याचे उपचार हे शहरात खूप महागडे असतात, परंतु ते मोठमोठे आजार अत्यंत अल्प दरात सेवा देतात. डॉक्टर मधुकर उर्फ भागवत ताकपिरे हे माझे गुरुवर्य, माझे मार्गदर्शक, बंधुतुल्य, माझ्या तब्येतीची माझ्यापेक्षा जास्त काळजी घेणारे, अत्यंत शांत, हुशार, सतत हसणारे, आपल्या परिसरातील वैद्यकीय क्षेत्रातील MD पदवी प्राप्त करून सेवा देणारे, आपले दोन्ही मुलांना MBBS, BDS उच्च शिक्षण प्राप्त करून कुटुंबातील 9 डॉक्टर तयार करणारे, मोठे कुटुंब एकत्रितरित्या सांभाळणारे अशी अनेक ख्याती ही डॉक्टर मधुकर ताकपिरे यांची असल्याची माहिती पैठण तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष व बुलंद आवाज न्यूज चॅनलचे संपादक डॉक्टर गुलदाद पठाण व पठाण परिवारातर्फे वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊन डॉक्टर मधुकर उर्फ भागवत ताकपिरे यांचं अभिनंदन केलं आहे.